नमस्कार मित्रांनो, मी Mauli Murkute. तर आजच्या एपिसोडमध्ये आज आपण बघणार आहे की आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्याकडे किती मालमत्ता आणि किती संपत्ती आहे. तर सुरेश धसांनी खूप आरोप केलेत की दुसऱ्यांवर, की जसं की वाल्मिक कराडांवर, की त्यांच्याकडे 1500 कोटी करोड एवढी मालमत्ता आहे. याच्यावर ईडी पण कारवाई करते. मग नेमकं आपण पाहूया की सुरेश धस यांच्या नावे किती मालमत्ता आहे, यांच्या नावावर किती सध्या मालमत्ता आहे, त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये किती मालमत्ता दाखवलेली. तर बघा, वृत्तवाहिन्या असो, यूट्यूब असो, पेपरमधील बातम्या असो किंवा सोशल मीडिया असो, सगळीकडे धस यांचं नाव चर्चेत आहे. अनेकांवर बेहिशोब मालमत्तेचा आरोप करणाऱ्या धस यांच्याकडे किती मालमत्ता आहे माहिती आहे का? धस यांच्याकडे किती जमीन आहे, त्यांच्या नावावर किती सोनं आहे, शेअर्समधील किती पैसे आहेत, त्यांच्या तपशील त्यांनाच विधानसभेला दाखल केलेल्या उमेदवारी अर्जाबरोबरच प्रतिज्ञापत्रात दिला आहे. आता पुढे बघूया. सुरेश धस हे 54 वर्षाचे असून त्यांची निवडणूक आयोगासमोर सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये पदवीपर्यंत शिक्षण घेतले असल्याचं सांगितलं आहे. आपण शेतकरी असल्याचंही धस यांनी या प्रतिज्ञापत्रात सांगितलं आहे. 1992-93 मध्ये आपल्याला BAची पदवी मिळाल्याचं धस यांनी नमूद केलं आहे. प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्या दिवशी धस यांच्याकडे 50,000 तर त्यांची मुलं आणि पत्नीकडे एकूण 75,000 अशी 1,25,000ची रोख रक्कम होती. सुरेश धस यांची स्टेट बँक ऑफ इंडिया आष्टीमधील शाखेबरोबरच मुंबईतील शाखेमध्येही पैसे आहे. IDBI आणि अन्य एका सहकारी बँकेतही त्यांचं खातं आहे. धस आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर बँकेत एकूण 27,77,000 रुपये जमा आहेत. Jaydatt agro, Oasis farm product, Shri Sairam sugar, Nawabi resources यासारख्या कंपनीमध्ये सुरेश धस आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर शेअर्स आणि बॉन्ड्स आहेत. या शेअरचं बाजारमूल्य 7,98,96,000 इतकं आहे. सुरेश धस यांच्या नावावर राष्ट्रीय बचत योजना किंवा पोस्टात पैसे नसले तरी त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर NSS आणि पोस्ट बचत खात्यांचे एकूण 43,26,000हून अधिक रुपये आहेत. धस यांची फ्युचर जनरल इन्शुरन्स पॉलिसी असून ती 2,94,000ची आहे. कुटुंबियांच्या विमा पॉलिसीचा विचार केल्यास धस कुटुंबाकडे 13,28,000च्या विमा पॉलिसी आहेत. सुरेश धस यांच्या मुलाने घरासाठी 1.5 कोटींचं कर्ज घेतल्याचे प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. सुरेश धस यांच्याकडे स्वतःची फोर्ड इंडेवर, MG Gloster या दोन अलिशान गाड्या असून मुलाकडे फॉर्ड एंडेवरची कार आहे. धस कुटुंबाकडे एकूण 40 लाख मूल्याची वाहनं आहेत. सुरेश धस यांनी स्वतःकडे 48,000चं सोनं असल्याचं सांगितलं असून घरच्यांकडे म्हणजे पत्नी आणि दोन्ही मुलांकडे एकूण 3.75 लाखांचं सोनं आणि चांदीचे दागिने आहेत. धस कुटुंबाकडे एकूण 24,26,000चे दागिने आहेत.
सुरेश धस यांनी आपल्याकडे 5 लाखांचे गायी, म्हशी असल्याचं सांगितलं असून पत्नीच्या नावावरील गुरांची किंमत 1 लाख 1 लाख रुपये अशी एकूण 6 लाखांची गुरं असल्याचं प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. धस कुटुंबाची एकूण जंगम मालमत्ता 11 कोटी 9 लाखांपेक्षा अधिक आहे. त्याचप्रमाणे स्वतः सुरेश धस यांच्या नावावर शेतजमिनीचे 6 तुकडे असून त्याचं एकूण क्षेत्रफळ हे 13 एकरच्या आसपास आहे. सुरेश धस यांच्या पत्नीच्या नावावर एकूण 7 आणि मुलांच्या नावावर 2 शेतजमिनीचे तुकडे आहेत. घरच्यांकडे असलेल्या जमिनीच्या तुकड्यांच्या एकूण क्षेत्रफळ हे 30 एकरपेक्षा जास्त आहे. म्हणजे धस कुटुंबाकडे 42 एकरहून अधिक जमीन आहे. या शेतजमिनीचं मूल्य 3,80,99,000 हजाराहून अधिक आहे. बिगर शेती म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल लँडबद्दल बोलायचं झालं तर धस कुटुंबाकडे एकूण 18 कोटी 60 लाख रुपये किमतीची मालमत्ता आहे. धस यांच्याकडे स्वतःच्या नावावर 4 घरं आहेत. सुरेश धस यांच्याकडील 4 घरांबरोबरच पत्नी आणि मुलाच्या नावावरही एकूण 4 घरं आहेत. धस कुटुंबाकडे 8 घरांची किंमत 3,43,09,000 रुपये इतकी आहे. धस कुटुंबाकडील स्थावर मालमत्तेची एकूण किंमत 25 कोटी 84 लाखाहून अधिक आहे. त्यापैकी एकट्या धस यांच्या नावावर 9 कोटी 35 लाख 25 हजारांची स्थावर संपत्ती आहे. सुरेश धस यांनी HDFC कडून 2 टप्प्यांमध्ये एकूण 32,44,000चं कर्ज घेतलं आहे. तसेच त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर 3 कोटी 32 लाखांचं कर्ज आहे. धस कुटुंबावरील एकूण कर्जाची रक्कम 3,65,37,000 इतकी आहे. म्हणजेच महाराष्ट्रभर नाव गाजत असलेल्या सुरेश धस यांची एकूण संपत्ती 36,93,94,182 रुपये इतकी आहे. तर धस यांच्यावरील 3,65,37,605 रुपयांचं कर्ज आहे. वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये धस यांच्यावर 5 गुन्हे दाखल आहे असंही प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2024 विधानसभेला जाहीर केलेल्या माहितीमध्ये प्रतिज्ञापत्रात त्यांची संपत्ती 13 कोटींच्या आसपास असल्याचं सांगितलं आहे. याचाच अर्थ धस यांच्याकडे फडणवीसांच्या जवळपास तिप्पट संपत्ती आहे. विधानसभा लढणाऱ्या सर्व उमेदवारांची प्रतिज्ञापत्र ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर पाहायला मिळतात. तर धन्यवाद मित्रांनो, thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.